तर आता गुलामगिरी विषय निघाला म्हणून सांगतो, ज्या वेळेला एक रिपोर्टर महिला एका म्हाताराकडे जाते आणि काही प्रश्न विचारायला लागते, तेव्हा तो म्हातारा म्हणतो, आधी कुंकू लावणे नंतर तुझ्याशी बोलतो, आधी कुंकू लावणे नंतर तुझ्याशी बोलतो. याचा अर्थ काय? स्त्रियांनी कसं वागावं आजही पुरुष सत्ता तिला सांगत आहे, तू अशीच वाग, तुला स्वतंत्रपणे जगण्याचा अधिकार नाही. हे कोण सांगतं माहिती आहे? याला सुद्धा धार्मिक पाठबळ आहे, धार्मिक ग्रंथांचं पाठबळ आहे. मनुस्मृती नावाचा ग्रंथ नाव प्रत्येकाने ऐकलं असेल ना, मनुस्मृती नावाचा ग्रंथ आहे. त्या मनुस्मृतीमध्ये एक श्लोक आहे, न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती. काय? न स्त्री स्वातंत्र्यम अर्हती, स्त्रीला स्वातंत्र्याचा अधिकार नाही. तेव्हा आपण विचार करू शकतो की मग जेव्हा आजही पुरुष जर सांगत असतील स्त्रीला तू अशी नाही अशीच वाग, तर मग ती स्त्री आज स्वतंत्र आहे का? प्रत्येकाने विचार केला पाहिजे आपण, आहे का स्वतंत्र? बिलकुल नाही. आपल्याला वाटत असलं आज या मुली एवढ्या सहजपणे शाळेत येतात, शिकतात, हे उपकार त्या माय माऊलीचे आहेत, महात्मा फुलेंचे आहेत. कदाचित ते जर नसते तर आज काय अवस्था होती याचा आपण विचार करू शकत नाही. आणि त्यानंतर.